स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भातली, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतं. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. अशातच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या एका वक्तव्याची राज्यभर चर्चा होत आहे. दोन दिवस दोन नंबर तो दोन नंबरच असतो, दोनला नंबर दोनला काही किंमत नसते, असं वक्तव्य भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्याचा नेमका रोख कुणाकडे याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
बाबांनो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हणतो. आणि आता म्हणजे साक्षीदार बरेच जण आहेत. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है. सूरज भाई, आप अपने लोगों को यही बताओ, ये देवा भाऊ है ना, सबका भाऊ है, सगळ्या बहिणींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ.
हे रोज जे कोडवर्डमध्ये जे धमकी देत आहेत ना, ते एकदा उघडच देऊन टाका ना. माझं म्हणणं आहे चव्हाण साहेबांना, कोडवर्डमध्ये का धमकी देत आहे? आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो तर बिनधास्तपणे बोललं पाहिजे. बोलून टाका एकदाच तुमचे जे मनात आहे ते. रोज थोडं हळूहळू करून का बोलताय? आपण शिवरायांचं नाव घेतो की नाही? मग बोलून टाका बिंदास. कोणाला घाबरताय आपण? पण तुम्ही जे कोडवर्डमध्ये धमकी देताय ना चव्हाण साहेब, ही घमेंड आहे. मोठमेंट मोठमोठ्यांची घमेंड उतरली हो ह्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आपण परिस्थिती आटोक्यात कशी आणायची ती बघा, बिघडवायला बघू नका.
अजितदादा कंटिन्यू नंबर दोन राहिलेले आहेत, कारण देवेंद्र फडणवीस साहेब जे नंबर एक होते ते शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना नंबर दोन राहिले होते. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ते आता नंबर दोन आहेत. केंद्रात तर आदरणीय अमित शहाजी नंबर दोन आहेत दोन हजार चौदा पासून. मग ते कोणाबद्दल बोलतायत हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आणि आपण बोलत असताना महायुतीतल्या नेत्यांनी, काही नेत्यांनी नक्कीच भान ठेवायला पाहिजे.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी भाजपाला खोचक टोला लगावलाय, ऐकूयात.
मला नाही वाटत असा टोला बिला, कारण त्याच्या आधी दोन नंबरवर देवाभाऊ होते, आता देवाभाऊ एक वर गेले आणि भ-, देवाभाऊ ज्या नंबरवर जातील तो नंबर उत्कृष्ट असेल तर मला माहिती नाही.
पण वारंवार त्यांच्यात संघर्ष दिसतोय दोन्ही महायुतीमध्ये.
मग बरं आहे ना, होत आहे तो चांगला आहे.
दरम्यान या संदर्भात वाद पेटलेला असताना रवींद्र चव्हाण यांनी काय स्पष्टीकरण दिलंय तेही पाहूयात.
त्या ठिकाणी आबांचा आजूबाजूचा असणारा मतदारसंघ आहे, तर आबांचा मतदारसंघ आहे, तर मी फक्त आठवण करून दिली की आर आर आबा म्हटले, आर आर आबांनी असं एकदा सभागृहामध्ये म्हटलं, असं मी फक्त सांगितलं, बाकी मी काहीच बोललो नाही. संदर्भ देणं हे काही चुकीचं आहे का? मी म्हटलंच नाही आहे, मी तेच म्हणतो, शंभूराजेंनी जरा तपासून घ्या, पूर्ण भाषण तर ऐकावं. मी असं म्हटलं की त्या आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला झाले त्यावेळेला अभिनंदनाच्या संदर्भातलं ज्यावेळेला सभागृहामध्ये भाषण सुरू होतं त्यावेळच्या काळामध्ये मला वाटतं शेवटचंच भाषण कदाचित असावं आर आर आबांचं, कारण त्यानंतर ते आजारी पडले, त्यांनी ते भाषण केलं असं मी म्हटलं, संदर्भ दिला, त्या संदर्भात संदर्भ देणं काही चुकीचं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पहिल्यांदाच कोकण दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नसल्याचं त्यांनी ठणकावलं. राज्यामध्ये केलेल्या लोकाभिमुख योजनांमध्ये अडथळे आणल्याचा विरोधकांवर त्यांनी आरोप केला.
आताही काही लोक अफवा पसरवत आहेत, पण मी आपल्याला सांगतो, लाडकी बहीण योजना कधी कुणी माईकाला आला तरी सुद्धा कधीही बंद होणार नाही, कारण ती आपण सुरू केलेली आहे. त्यामुळे हे पोटदुखी जे आहे विरोधकांना सातत्याने होत असते. महाराष्ट्रामध्ये कुठेही पूर येऊ द्या, महापूर येऊ द्या, आपत्ती येऊ द्या, संकट येऊ द्या, तिथं तिथं हा एकनाथ शिंदे पोहोचलेला आहे. शेवटी आपली जबाबदारी आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केले, आता मी उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज्यात तिजोरीची जी चावी आहे ती तिजोरीची चावी, त्याची मालकी हा मुद्दा चांगलाच चर्चेत आला. अजित पवार यांच्या विधानापासून सुरू झालेली ही मालिका पुन्हा त्यांच्याच विधानापर्यंत येऊन पोहोचली. तिजोरीची चावी तुमच्याकडे असली तरी मालकी आमच्याकडे असल्याचा टोला मंत्री चंद्रकांत पाटलांनी लगावला होता. यावर अजित पवार यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये भाष्य केलंय, पाहूयात.
ठीक आहे, मी परवा कुठेतरी बोललो की तिजोरीची चावी माझ्याकडे, तो बोलण्याचा भाग होता. शेवटी जनता जनार्दन सगळं असतं. लगेच बाकीच्यांनी सांगितलं, अरे चावी तुझ्याकडे पण तिजोरी आमच्या खोलीमध्ये. अरे कुणाच्या खोलीत असू त्या काय करायचंय, राज्याच्या जनतेची तिजोरी काय अजित बापा अजित पवारच्या बापाची पण नाही आणि इतरांच्या पण नाही. हे गोष्ट खरी आहे. पण बोलता बोलता ओघवतं गेलं की लगेच मीडिया अजित पवार असं म्हणतो, तिजोरीची चावी त्यांच्याकडं, परंतु तिजोरीची खोली त्यांच्याकडे आणि माझ्याकडं जो काही अधिकार असेल तो तर अधिकार आहेच. माझ्यापेक्षा जास्तीचा अधिकार मुख्यमंत्र्याकडे हे मी मान्य करतो, परंतु माझ्याकडे जो अधिकार आहे त्या माध्यमातून विकास कामाला मदत करणं हे तरी माझं कर्तव्य आहे.
नगरपरिषद निवडणुकीमध्ये प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दौंडमध्ये वाहतूक कोंडीचा फटका बसला. दौंड हेलिपॅड ते गांधी मैदान सभास्थळी जात असताना दादांना ट्रॅफिक जाममध्ये अडक अडकले ते आणि त्यांना ट्रॅफिक जामचा फटका बसला. सभेमध्ये वेळेत पोहोचण्यासाठी दादांनी चक्क चालत सभास्थळ गाठलं. दौंडमध्ये कार्यकर्त्यांसोबत अजित पवार हे थेट चालताना दिसले. सभास्थळी ते चालत पोहोचले कारण त्यांना ट्रॅफिक कोंडीचा फटका इथे बसला. पुढची बातमी पाहूया. निलंगा नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदार अमित देशमुख यांनी प्रचार सभेमध्ये तुफान शेरोशायरी केली आहे. लोकशाही वाचवण्यासाठी निलंगा के टायगर जिंदा है ना यासह शेर शेर फरोशी सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है असं देखील त्यांनी म्हटलं. देखना है जोर कितना बाजुए में है असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलं आणि जोरदार शेरेबाजी देखील त्यांनी केली. उपस्थितांसोबत इथं यावेळी ते सभेमध्ये ज्यावेळेला भाषण करत होते त्यावेळेला त्यांनी ही शेरोशायरी केली आहे.
सरफरोशी की तमन्ना, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, अब हमारे दिल में है, अब हमारे दिल में है. देखना है जोर, देखना है जोर, देखना है जोर, कितना बाजुए कातिल में है. अब कातिल कौन है ये आप जानते हैं.